नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणामधला एक खास पदार्थ करायचा आहे. म्हणजे आपण हे उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवलं की मग हे आपण कधी पण बनवू शकतोय, खूप चविष्ट लागतो. मिश्र डाळीचं सांडगं, ह्या वेगवेगळ्या डाळी एकत्र करून पीठ दळून आणलं जातं आणि त्याचं सांडगं तोडून वाळवून ठेवलं जातं. वर्षभर ते टिकतं. खूप चविष्ट लागते ह्याची सुक्की भाजी, पातळ भाजी. तर आज आपण ह्याची सुक्की भाजी कशी बनवायची हे बघूयात. तर सगळ्यात आधी कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. मग ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडवून द्यायची. मोहरीची कचकच लागली नाही पाहिजे अशी मोहरी भाजून घ्यायची. नंतर ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं पण चांगलं फुलवून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा कांदा मऊ पडला की मग ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा धणेपूड टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा पण चांगला भाजून जाईल त्या मिठाच्या पाण्यामध्ये. 2 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आपला जो घरचा लाल तिखटचा मसाला असतो की नाही, वर्षभर टिकवण्यासाठी केलेला, तो टाकून घेतला आहे आणि तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा तर भाजलेला आहे पण मिनिटभर हा मसाला पण तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे चांगला. आता आपण जे टाकलेले कांदा आणि मसाले सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे, ह्यामध्ये सांडगं टाकून घेऊया आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकूया आणि हे सगळं मिनिटभर तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. म्हणजे सगळा मसाला सांडग्याला लागला पाहिजे असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता ह्या सांडग्यामध्ये आपल्याला 2 चमचा जाडसर वाटलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्यामुळे सांडग्याचं सुक्कं एक नंबर असं चवीला होतं, म्हणून हे सगळं आता मिक्स करून घेऊया.
आता हे तर पीठ आहे ना, पीठ करून आपण तिथं सांडगं केलेलं, त्यामुळे हे लगेचच शिजते. त्यामुळे थोडंसं पाणी टाकूया ह्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करूया आणि ह्याच्यावरती एक ताट झाकूया किंवा प्लेट झाकूया, म्हणजे वाफवून ही सांडग्याची सुक्की भाजी तयार होईल. 6 ते 7 मिनटं मंद आचेवर गॅसच्या शिजवून घ्यायची ही सुक्की भाजी. तर तयार झालेले ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि शिजल्या का बघूया आपण ही सुक्की भाजी. तर बघू शकता हातानं सहजच तुटायला लागल्या, म्हणजे चांगली शिजलेले, चमचमीत झालेले. वास तर घरामध्ये असला मस्त सुटलेला आहे की नाही, जेव्हा तुम्ही कराल ना मग तुम्हाला समजेल. भाकरीबरोबर गरमागरम ही सांडग्याची भाजी तुम्ही जेव्हा खाल ना तुम्हाला खूपच छान लागेल, ह्याची मी खात्री देते. तर तुम्हाला ही साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली सांडग्याची सुकी भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच नवीन छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.